डॉक्टर बाबासाहेबांच्या पाठीमागे नेहमीच खंबीरपणे उभे राहणारी त्यागमूर्ती माता रमई यांची एकशे सव्वीसवी जयंती त्यानिमित्त साक्री तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साक्री येथील ग्रामीण रुग्णालयात माता रमई यांच्या प्रतिमेचे पूजन वैद्यकीय अधिकारी सोनवणे मॅडम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले दरम्यान रुग्णालयातील रुग्णांना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी फळ व बिस्किट वाटप केले त्यानंतर डॉक्टर आंबेडकर चौक येथील बाबासाहेबांच्या पुतळ्यास वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आबासाहेब खेरणार जिल्हा उपाध्यक्ष सीताराम वाघ जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले यावेळी जिल्हा प्रवक्ते राजेंद्र वाघ जिल्हा कार्याध्यक्ष शरद वाघ साखरी तालुका अध्यक्ष नितीन मोहिते तालुका उपाध्यक्ष नानासाहेब वाघ युवा अध्यक्ष दीपक वाघ सचिव शेशिकांत वाघ शहराध्यक्ष पवन वाघ ज्येष्ठ कार्यकर्ते आर डी साळवे एम मोहिते जी एन मोरे अनिल मगर सुभाष चव्हाण संजय थोरात नामदेव पिंपळे भूषण चव्हाण मुस्ताक पिंजारी गौरव मोहिते महिला अध्यक्ष लताबाई थोरात रेखाबाई चव्हाण नलुताई मोरे आदी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रश्नचिन्ह न्यूज साठी राहुल राठोड साकरी वंचित बहुजन आघाडी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती आणि निमित्ताने एकशे सा सव्वीसावी जयंती असून त्या मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी करण्यात आली या प्रसंगी वैद्यकीय महाविद्या वै वैद्यकीय रुग्णालयामध्ये आम्ही रमाबाईंचं प्रतिमा पूजन करून आणि त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी फळवाटप करण्यात आलं शिवाय त्या ठिकाणचे जे वैद्यकीय अधिकारी होते डॉक्टर सोनवणे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं